आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं म्हटलं तर हा ठाकरे बंधूंनी हा विजय मेळाव्यापेक्षा आभार मेळावा केला पाहिजे आणि जो चुकीचा निर्णय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जो त्यांनी हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतला, जो त्यांनी निर्णय जो त्रिभाषीय सूत्राच्या संदर्भातला जो अहवाल त्यांनी स्वीकृत केला, त्या संदर्भात जो त्यांनी चुकीचा निर्णय घेतला तर त्याला सुधारण्याचं काम माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केला आणि म्हणून त्यांनी आजच्या मेळाव्यात फडणवीस साहेबांचा आभार मानला पाहिजे आणि या याच्यात विजय मेळाव्यापेक्षा आभार मेळावा त्यांनी केला पाहिजे. मराठी माणूस फार सुज्ञ आहे. मुंबईचा मराठी माणसाला समजतं की जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयातीत असताना त्यांच्या इतक्या प्रयत्नांनी जे दोघं भाऊ एकत्र आले नाही, त्यांच्या शेवटच्या वेळेस ज्यावेळेस त्यांना फार गरज होती आणि त्यांनी फार प्रयत्न केले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेजींनी, तर त्यावेळेस एकत्र आले नाही, तर आज कोणती अशी मजबुरी झाली की हे दोघं एकत्र आले हे सगळ्या जनतेला माहीत आहे. बघा, जनतेला हे माहीत आहे, महाराष्ट्राच्या जनतेने ज्या प्रकारे दोन्ही पक्ष यांच्या दोन्ही पक्षांना रस्ता दाखवला, ज्या प्रकारे यांचा पूर्ण सुपडा साफ केला, तर कुठेतरी ज्यावेळेस यांचा सुपडा साफ होतो त्यावेळेस यांना मराठी विषय आठवतो. आणि मी तुम्हाला एक सांगतो की ज्या प्रकारे हे दोघं आज एकत्र येऊन ज्या प्रकारे यांचे पक्ष वागून राहिले, ज्या प्रकारे हे लोकांना मारहाण करून राहिले, हे निश्चितच लोक बघतात आहे, मराठी माणूस बघतोय आणि याला कधीच मराठी माणूस समर्थन करणार नाही.
ते मुंबईतल्या काही व्यापाऱ्यांना कानाखाली लगावली, काही व्यापाऱ्यांची मुजुरी पण समोर आलेली की आम्ही मराठी शिकणार नाही, बोलणार नाही. एकूण या सगळ्या याच्याकडे कसं बघता आणि विदर्भातही ते असं आंदोलन करणार असं म्हटलेलं आहे.
बघा, त्यांची काही ताकद विदर्भात तर नाही आहे, विदर्भात काही असे आंदोलन करण्याची ताकद नाही आहे. मुंबईमध्येही व्यापारी म्हणजे जे बिचारे पानटपरीवाले आहे, ठेलेवाले आहे, यांच्यावर हे जोर दाखवतात. काल एका याच्यात फार चांगला त्यांनी म्हटलं की बाबा तुम्हाला जर जोर दाखवायचा आहे, तुम्हाला जर खरंच मराठी सक्ती करायची आहे तर बॉलिवूड मुंबईत कसं आहे, मग बॉलिवूड का नाही काढत आहे मुंबईतनं? किंवा हे जे जोर दाखवतात, अनेक हिंदी भाषिक मोठे मोठे उद्योगपती मुंबईत राहतात, मग त्यांच्यावर काय सक्ती करत नाही की तुम्ही मराठीच बोलले पाहिजे? ठेल्यावाल्यावर, रस्त्यावर फेरीवाल्यांवर जोर दाखवून ही कोणती मर्दानगी आहे? आणि मराठी माणूस जर हे खरं मराठी माणूस असले असते तर असं नामर्दपणा यांनी केला नसता. पाच पाच लोक, मी तो व्हिडिओ बघितला, मी न्यूज चॅनलमध्ये तो व्हिडिओ बघितला, पाच लोक मिळून एकाला मारत आहे. यांच्यात जर खरा दम असणार तर एक माणूस जाऊन पाच लोकांच्या वस्त्यामध्ये जाऊन यांनी हिंदी सक्ती म्हणजे मराठी सक्ती केली पाहिजे ना. आणि अनेक मोठे मोठे उद्योगपती मुंबईत राहतात, अदानी अंबानी मुंबईत राहतात, मग त्यांच्याकडे जाऊन यांची हिंमत असणार तर त्यांच्याकडे जाऊन यांनी म्हटलं पाहिजे की तुम्ही हिंदी नका बोलू, ही भाषा नका बोलू, तुम्ही मराठी बोला म्हणून. त्याच्यात हिंमत नाही, त्यात आपले तुकडे फेकले की चालले आपले शेपट शेपूट हलवत. तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे, यांनी कुठेतरी हे बंद केलं पाहिजे.